आपण इथं नाग धरलात आहे ना पूर्ण. चला चला दाखवा चला.
हा, नाग आलतं मग बघितलेली की आम्ही.
हा. तुम्हीच होता आणि धरायला.
चला मावशी जंगलापाशी.
चौकास लागेल भैया.
लांब आहे की तो.
हा.
चला मग, लांब आहे. गाडी तर चांगली आली असली आहे.
तुम्हाला माहित आता इथं, मला तर काय माहित.
लांब आहे.
आता कशात आहे साप हे पण माहित नाही.
काय बघायचं? ओ, ही बी.
सरांच्या घरी आहे ते या भिंतीत आहे.
आणि स्वराज.
हा.
तिथं आहे तिथं आतमध्ये.
हाय.
तो दगड काढलाय तिथं आतमध्ये दिसतोय सारखा आतबाहेर आतबाहेर करत चालू.
गप्प बसला येतो.
किंवा काय तर, कारण कसं होणार सांगतो, तिथवर माझा हात मी गेलो मला दिसणार नाही ना.
तिथं नाही, त्याच्या वर आहे.
ह्याच्या मग मला एवढं काय तर द्या ना.
हा, हा, तिथं.
शिडी बिडी असेल तर.
साप बाहेर आला तर मी असा धरू शकेन, पण एवढं नाही. अगदी माझ्या मापाच्या आणल्या, नो टेन्शन.
मोकळा त्याला का?
असून दे, उलटी ठेवा. हा, अशी अशी तिथं लावा. तुम्ही काय केलाय माहिती आहे का? बरोबर कळलं?
हा, तिथंच बरोबर.
भैया, एक काटकी द्या तिथली.
बॅटरी.
जवळ आता आहे त्याला.
आहे का?
बघते सरळ चालत तिथे. त्याला चिटकून बसते ना, आलं का बाहेर वडा येतो लगेच. नाही ना?
ये की वडायला, त्याला वडायला ये की म्हणतो.
आला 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 बघ, आला बघ, इकडे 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 आला बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला. धरा धरा. हे, हे. हा हा हा, सापडला सापडला सापडला.
धामण आहे.
सापडला.
धामण आहे, धामण.
काटा घुसला याचा बोला.
काय झालं?
दहा म्हणा, दहा काटा घुसला.
काटा धरला.
म्हणजे किती झालं?
तो अंगावर आला चावायला.
हो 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 हो
बघा की हो. काय करायची ती तिथे ना.
सर
हो हो हो. बाजूला बाजूला.
येऊ नका जरा, अजून रागीट आहे तो, राग आहे त्याला, राग आहे जरा.
राग आहे ना त्याला.
शांत होईपर्यंत काय जवळ येऊ नका त्याच्या.
दामन.
दहा म्हणा पुढं आहे मुंडकं येतो बघ आता पशी. इकडून दिसते, इकडून दिसते, इकडून
मी नाही, मी झोपली पोरांनी बघितलं
इकडे रे.
बघा इथं. हां, त्या बरोबर हाताच्या तिथंच आहे
सर होतं म्हणून जमलं आम्हाला.
बघा, इथून दिसते बघा पूर्ण. हां, ते समोर समोरच.
तुमच्याकडे या
हां तिथं. ते हां तिच्या जरा पुढं आहे.
बाजूला बाजूला.
काटं घुसलं का हातात? ते काटा घुसला आहे.
तिथंच काटा घुसला ना.
बरोबर नकामध्ये घुसलेला आहे.
आणा पिशवी आणली.
पिशवी द्या, नाहीतर डबा एका बरणी असली तर द्या त्यांना.
अरे बापरे, लांबडा आहे ना.
तो साप बंदिस्त होता, त्याला टच केल्यानंतर पाणी पाणी आणा, याला गार करूया जरा.
पाणी दे की जरा. पाणी घे, पाणी घे. इथं पाणी घ्या तिकडे जा.
खाल्लंय तिनं काय तर, नाहीच हो, खाल्लंय ना तिनं काय तर,
काय होत नाही, जा पाणी घे जा. पाणी घे ना.
अंडे खाल्लेले.
ती डबा आणायला गेला वाटतं. ती डबा आणायला गेला, पाणी आण तुम्हाला.
तोंड अडकले काट्यात.
आणलं पाणी.
तो आल्या आल्या चावण्यासाठी आला, तुम्ही बघितलं मला जंप केला तो चावण्यासाठी तोंड उघडून.
बरणी नाही की
वायराची पिशवी आणा.
अरे पोत
पोता ते काढले.
हा पोत नाही, वायराची पिशवी आणा, बस झालं.
पिशी देऊ
पाणी इकडं आणा जरा. काय
पुन्हा काट्यात जातोय, साईडला घ्या त्याला. बाजूला बाजूला बाजूला. दामन आहे ना, दामन आहे ना.
झाला शांत आता.
गावात नाही.
सुरुवातीला तो चावण्यासाठी आला, ॲग्रेसिव्ह होता. मी गार पाणी पाजल्यानंतर तो कमी आला. आणि मित्रांनो, हा धामण साप येतो व्हिडिओ आणि मी दाखवण्याचा प्रयत्न केला.
एक 2 मिनिट फोन करतो, 2 मिनिट.
याच्यापासून कोणालाही धोका नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
काय आजी तुमचं नाव, घर मालक?
सकू शेळके, सखूबाई शेळके.
सखूबाई शेळके म्हणून आहेत, राहणार आगळगाव. त्यांचं अभिनंदन. त्यांनी घराच्या भिंतीत, जुनी भिंत आहे, त्यात आलेला हा साप सर्पमित्राला बोलवून वाचवलेला आहे. असे साप आले तर कोणीही मारू नका, कारण पर्यावरणात साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. मावशीच्या ठिक्क्यात जाय ना, काय भरलं
औषध बाई राहू दे, थांबा, दुसरं देते हो सर.
काय आता
औषधाचा आहे ना, व्हायरस पिशवी आणा.
औषधाच आहे.
तरी म्हटलं साप का जाईना. आणि सखू मावशीचं अभिनंदन, सांगितलं बिचारीनं, है ना, हे महत्वाचं आहे ना.
पक्षी लागला वरडा. आता पक्ष्यांचा कालवा चालू झाला.
पक्षामुळंच तो तिथं चिडलेला होता, मी गार केला इकडं.
<laughs>
पोरं हुशार आहे.
ते स्टिक घ्या, स्टिक घ्या.
आपण नाग धरला तर असे साप जरी मानवी व्यवस्थेत आले तर याच्यात अजिबात विष येत नाही. हे सगळे विषहीन आहेत आणि चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतंय. सर्पमित्र या नात्यानं आगळगाव सखुमावशी म्हणून आहे, तिच्यात रेस्क्यू केलेलं आहे. तिचं जुनं घर असल्यामुळं त्या मावशीचं खबडब आहे आणि आगळगावमध्ये गावामध्ये बरेचसेच अशी पडीक घरं राहिलेले आहेत. माझ्या आगळगावच्या लोकांना नम्र विनंती आहे की पडीक घरं ठेवू नका, कारण तिथं विषारी नागासारखे साप अंडी घालतात 15-16 आणि त्यांच्यापासून जीविताला धोका होऊ शकतोय. गावात राहणारी काही लोक आहेत त्यांना धोका होतोय. मळ्यातील लोक जी घरं आहेत गावातले ती जागा विकू नका, पण विकण्यापेक्षा ते जागा स्वच्छ करून ठेवा, म्हणजे राहिलेल्या लोकांना मित्रांनो याचा त्रास होणार नाही. सर्पमित्र या नात्यानं ती दगडं उचला. आता विटत किंवा RCC मध्ये काम होतंय, ते दगडं सोन्याच्या किमतीचे असतील तर ते बांधणारे गौंडी मेलेले आहेत महाराष्ट्रातले. त्यामुळं कोणीही दगड खिडके अजिबात गावात राखू नका. जून महिना चालू झालेला आहे, पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि असे साप मानवी वस्तीत घुसत आहेत. तर सर्पमित्र कवठेमहांकाळ या नात्याने विजय पाटील तुम्हाला नम्र विनंती करतो, सापांना मारू नका, अडखळ निर्माण करू नका. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. याला सुरक्षित पकडलाय आणि सुरक्षित सोडला जाईल. उघड भैयाचे धर की उघड आहे छोट्या, काय तो लगा उद्याचा सर भया धर त्याला गुंडाळ. गुंडाळ की आता कोण गुंडाळायचं? <laughs>